NGVT के किरंगे साहेब यांनी माझी आई शकुंतलाबाई जगन्नाथ धुमाळ यांना आजारी असताना जी मदत केली आणि त्यांची मदत म्हणजे मला एकदम योग्य वेळेवर भेटली. त्याबद्दल मी, माझे परिवार, माझे मित्र, कंपनी, कोर्टातील सर्व कर्मचाऱ्यांतर्फे त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो मनापासून. आणि त्यांनी NGVT तर्फे जी करतात ते लोकांना सेवा, त्यांची सेवा अशीच चालू ठेवावं. आणि त्यांची वरच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्हाला असं म्हणणं आहे की त्यांना जी काही मदत असेल वेळोवेळी त्यांनी नाशिकचे जे चालतात, नाशिक कंपनीचे अधिकारी बसलेले, त्यांनी यांना जास्तीत जास्त सहकार्य करावं, कारण की यांना इथं प्रॉपर इथं काम करावं लागतं, त्यांना अडचणी इथं येतात. त्याबद्दल त्यांना सुद्धा, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो मी NGVT. चालेल.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.